Audio Jungle. Audio Jungle.
धर्मराज काडादी यांच्या संवाद भेट दौऱ्यास भंडारकवट्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री सिद्धेश्वर परिवाराचे नेते धर्मराज काडादी यांच्या संवाद भेट दौऱ्यास भंडारकवटेकर उत्स्फूर्त प्रतिसाद देत जंगी स्वागत करून एकमताने पाठिंबा दर्शवला. प्रारंभी धर्मराज काडादी यांचे भंडारकवठे ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. प्राध्यापक व्ही के पाटील यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून धर्मराज काडादी यांचे स्वच्छ, पारदर्शक कारभाराबद्दल माहिती दिली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा चांगल्या नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहनही केले. या आवाहनाला भंडारकवटेकर उत्स्फूर्त प्रतिसाद देत काडादी यांच्या नेतृत्वाला एकमताने पाठिंबा दर्शवला. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, काँग्रेस तालुकाध्यक्ष हरीश पाटील, राधाकृष्ण पाटील, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, भंडारकवठे गावचे महादेव पाटील, बापूराव पाटील, माजी सरपंच निंबन्ना जंगलगी, प्रकाश मुक्काणे, इक्बाल मुजावर, श्रीशैल कक्कळमेली, विजय बिज्जरगी, शरणू बबलेश्वर, महादेव मोहोळे, माळप्पा कोटगोंडे, श्रीशैल बुगडे, अशोक शिरवळ, शैलेश बबलेश्वर, महेश जोकारे, सागर पाटील, महादेव कुगणे, शिवबाळा बबलेश्वर यांच्यासह बाळगी, सादेपूर, भंडारकवठे गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.